स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मेळगे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण कर्जत तालुक्यामध्ये अनेक रस्ते जे आहेत, जोरदार मुसळधार पावसामुळे रस्त्यांची जी दुरवस्था झालेली आहे ते आपण जर बघितले, अनेक रस्ते जे आहेत ते वाहून गेलेले दिसत आहेत, काही रस्त्यावर खडी उघडलेली दिसून येत आहेत. त्यामुळे आमदार साहेब, तुमच्या ठेकेदारांनी काय काम केलं हे स्पष्टपणे या व्हिडिओतून, या व्हिज्युअलातून आपल्याला प पूर्णपणे आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे कर्जतच्या रस्त्यांवर जर आपण बघितलं, अनेक ठिकाणी कामं, आता टाटा रोडचे सुद्धा मला एक व्हिडिओ पाठवला होता, कळंबच्या एका माणसाने व्हिडिओ पाठवला होता, पुन्हा भिपुरी ते नेरळ जो आहे खार पाटील यांनी केलेला तो रस्त्याचा व्हिडिओ मला एकाने पाठवला होता. सर, जर आपण असं सगळे परिस्थिती जर बघितली, आमदार साहेब तुमच्या ठेकेदारांनी जे काय काम केलं ते या व्हिडिओतून, त्या व्हिज्युअलातून, त्या स्थितीतून आपल्याला दिसून येत आहे. मी म्हणत की जोरदार पाऊस आहे, ठीक आहे, मान्य आहे, पण जोरदार पाऊस असल्यास जर काम मजबूत लेवलचं काम असेल, चांगल्या क्वालिटीचं काम असेल तर रस्ता वाहू शकत नाही. पहिल्या पावसाचा तरी दोन तीन पाऊस पडला असता तर ठीक आहे, आम्ही मान्य करू नये. त्यामुळे आमदार साहेब तुमच्या ठेकेदारांनी कशी कामं केली, निटकून थटपट्टी लावण्याचं काम जे आहे कर्जतच्या ठेकेदारांनी ज्या आता जे ज्यांना टेंडर दिलं, म्हणजे शिवसेनेचा ठेकेदार असू शकतो किंवा अन्य ठेकेदार असू शकतो किंवा लो कोण असू शकतो, पण ज्यांनी कामं केली ती सगळी काही या आपल्या दृश्यातून आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे पूर्णपणे रस्त्याची जी परिस्थिती आपण बघितली तर पूर्णपणे सगळे रस्ते जे आहेत होऊन गेले दिसत आहेत, रस्त्याची क्वालिटी बदलायला दिसून येते. आमदार साहेब, आपण ठेकेदारांना काम देताना असं काम द्या की असं चांगला ठेकेदार की भविष्यामध्ये दहा वर्षामध्ये तो रस्ता चांगला झाला पाहिजे, तो त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं दुरुस्ती करण्याची वेळ येऊ नये अशी तुम्ही ठेकेदारांना सूचना द्या. तुम्ही त्या पूर्णपणे रस्त्याची दुरवस्था होऊ नये. ज्यावेळेला लोक किसन कथोरेंचे उदाहरण द्यायचे लाडांना, तसं तुम्ही वेळ आणून देऊ नका. कर्जतच्या राजकारणामध्ये तुम्ही जोश, उत्साह, तुमच्या तरुण तडफदारी, तुम्हाला अजून राजकारणामध्ये खूप काही करायचं आहे, संधी आहे, आणि तुम्ही अशा वेळेला जर ठेकेदारांचे लाड करत असाल तर हे चुकीचं आहे. त्यामुळे तुम्ही हे व्हिडिओ विकासनामाने आज बातमी केली, निवडणुकीमध्ये हे सगळे विषय येणारच आहेत. त्याच्या आधी तुम्ही जर ठेकेदारांना कल्पना द्या की असे रस्ते करू नका आणि चांगल्या क्वालिटीचे रस्ते करा. लोकांनी म्हटलं पाहिजे आमदारांनी हा रस्ता केला, आमदारांच्या ठेकेदारांनी हा रस्ता केला, तो पूर्ण आज दहा वर्षे आले त्याच्यावर काम करायची पाळी पी डब्ल्यू डीला आली नाही, असं लोकांनी म्हटलं तर आमदारांच्या विकासाला लोक मतदान करतील आणि आमदारांना आमदारांनी विकास केला.
असं लोक जरी म्हणत असले, परंतु हा विकास कुठे उधळून जातो की काय याचंही आत्मपरीक्षण आमदारांच्या ठेकेदारांनी शिवसैनिकांनी केलं पाहिजे. इतकंच सांगतोय. आमदार साहेब, तुमच्या ठेकेदारांकडे आता तुम्ही लक्ष द्या, त्यांना सांगा अरे हे कर्जतचं आहे, आपलं काम आहे. बाहेरचे ठेकेदार असते ठीक आहे, आपल्याच गावातले पक्षाचे शिवसेनेचे नेते ठेकेदार असतात, त्याच रस्त्यावर त्यांची गाडी जाते, आमदारांची गाडी जाणार आहे, जिल्हाध्यक्षांची गाडी जाणार, जिल्हा प्रमुखांची गाडी जाणार आहे आणि त्याच रस्त्यावर जर खडी उखडायला लागली तर कसं काय होणार? त्यामुळे ठीक ही सगळी परिस्थिती निर्माण होता कामा नये एवढंच मी सांगतो. धन्यवाद.